जवळपास तुम्ही कितीतरी वेळा उपोषणाला बसलेला, पत्रकार परिषद घेतलेले आहेत, आंदोलन सुद्धा केलेले आहे.
हम्म.
तर आज ही जाहीर पत्रकार परिषद तुम्ही घेता त्याचं मुख्य कारण काय आहे ते सांगा, थोडक्यात सांगा.
हम्म. मुख्य कारण म्हणजे खरेदी खतात फसवणूक.
हा,
तसंच मी जे बॅनर लावले होते, लावलेले आहेत, आता काढले ते. नितीन ठाकरे साहेबांना काहीतरी फोन आला वरून का अजून आचारसंहिता आहे चार तारखेपर्यंत, तर तुम्ही या माणसाला बॅनर लावून दिले कसे? मी सगळीकडे वीस बाय दहाचे बॅनर लावले होते आणि त्याच्यात हे दाखवलं होतं. काय दाखवलं होतं? पूर्ण लेआउट दाखवला होता नकाशे कशी काही फसवणूक केली त्यांनी ते आपल्याला ते तुम्ही बघितलेलं असेलच, सगळीकडे बॅनर लावले.
तुम्ही एकदा परत पासवर्ड सांगा जरा, काय फसवणूक झाली तुमची सांगा.
हां, मी आहे ना,
बरोबर सांगा आणि सांगा.
मी माझी दक्षिणेकडील, मी ब व्यक्ती आहे, मी माझी दक्षिणेकडील जागा विक्री केली होती, पण मी आजारी असल्या कारणाने काकांची श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची देखील जमीन विक्री केली आहे आणि कमी दरात. हे आता कागदपत्र दिवाणी कोर्ट न्यायालयात आलेले आहेत, कारण मी काही याच्यावरच थांबलेलो नाही, पण कुठेतरी लोकांना असं कुणी करायला नाही पाहिजे, काकांनी पुतण्याची फसवणूक करायला नाही पाहिजे, म्हणून हे मी करत आहे.
तर तुमचं नाव सांगा, ओळख सांगा.
माझं नाव नामदेव शंकर गोंधळी, मुक्काम पोस्ट वावंजे. मी मी शेतकरी पण आहे आणि दीपक फर्टिलायझर कंपनीत कामाला पण आहे.
जमीन जमीन कुठली जमीन कुठली होती तुमची?
माझी ही सदर जमीन कॉरिडॉर महामार्गात जाणारी दक्षिणेकडची होती जमीन, सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन.
काय सर्वे नंबर? ती आता ह्या जमिनीच्या बाबतीत आहे ना, अं, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जमीन विकली होती, परंतु त्या विरोधकांनी दोन्ही जमिनी एकत्र घेतल्या.
हम्म. हम्म. दोन्ही जमिनी त्यांनी काय सांगितलं आम्हाला कळत नाही, पण त्या खरेदी खतात सरळ लिहिलेलं आहे, सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार आलेले आहे. म्हणजे त्याच्यात काय अकरा पंधरावर वाटणीपत्र पंधरा पानांचं आहे, त्याच्यात अकरा पंधरावर काय आहे वाटणीपत्राचा नकाशा आहे आणि त्याच्यात सदर जमिनीत जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे, असं हे आहे. आणि कोण काय बोलत तू सही कशी केली खरेदी खतावर? पण त्याच्यात हे पाच नंबर मुद्दे होते ना खरेदी खत. आता हे खरेदी खत एकोणचाळीस पानांचे आहे, याच्यात पान नंबर दहा एकोणचाळीसवर अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी, कारण आमची सत पूर्ण जमीन किती आहे अडतीस गुंठे, त्याच्यातनं एकोणीस पॉईंट पस्तीस माझी आहे दक्षिणेकडची, ती मी विक्री केली होती.
बरोबर.
हां, पण त्यांनी मी पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत, म्हणजे अडतीस गुंठ्याचे असं दाखवून तलाठी खोटा रिपोर्ट, हे तुम्हाला सगळे मी डॉक्युमेंट शंभर टक्के आहेत आपल्याकडं, पन्नास फाईल झालेले आहेत त्याच्याकडे ऐंशी पानांच्या.
की जो तुमचा आरोप होता ना त्या बाबतीत पहिल्याच्या.
तहसीलदारांनी सांगितलेलं आहे की जो तो उतारा होता तो पूर्ववत केला होता, केला त्यांनी.
नाही, त्याने त्याने आत्ता केलाय. आत्ता दोन वर्षानंतर मी एक व दोन डिसेंबर रोजी बावीस रोजी पनवेल तहसीलदार कार्यालयात त्यावेळी त्यावेळी डी सी पी होते कोण, पंकज डाणे साहेब, त्यांना सांगून मी उपोषण केलं आणि साहेब पण मान हलवली का तुझ्यावर फसवणूक झाली म्हणून.
तुमचा उतारा पूर्ववत केला. दुसरी गोष्ट, तुम्ही जे अर्ज केलेले वेगवेगळ्या लोकांना, पोलिसांना अर्ज केलेले, तहसीलदारांना अर्ज केलेले, आणि त्यांचं असं म्हणणे हे सगळे जे तुम्ही जे आरोप करता ना ते आता चुकीचे आहेत.
हम्म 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 हम्म
एकतर तुम्ही आता दिवाणी न्यायालयात गेलं पाहिजे असा विषय आहे.
त्या तहसीलदारांनी खरेदी खतातले पाच ऑप्शन डावलले आहेत. भ्रष्ट तहसीलदार आहे तो विजय तेलेकर.
आता आता तुम्ही पोलिसांना पोलिसांना जी तक्रार केली आहे तुम्ही, आता पोलीस तक्रारामध्ये तुम्हाला जेव्हा चौकशीची मागणी केली, पोलिसांनी तुम्हाला असं उत्तर दिलेलं आहे का की बाबा आता आमच्याकडे हा विषय नाही प्रलंबित, यासाठी तुम्ही दिवाणी न्यायालयात जा.
आ हम्म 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 नाही, पोलिसांनी सरळ मला उत्तर दिले. पोलीस माझ्या बाजूने आहेत, बाजूने ना सांगत, सत्तेच्या बाजूने आहेत पोलीस, देव आहेत. त्यांनी काय केलेलं आहे का सदर हे चुकीचा आकारफोड, म्हणजे फक्त त्यांनी साहेबांनी जगदीश शेलकर साहेबांनी असं लिहायला पाहिजे का सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, पण ती बाब बोलतो दिवाणी स्वरूपाची आहे असं, म्हणजे साहेबांनी माझ्या बाजूने म्हणजे चांगलाच अगदी ब्रह्मास्त्रच दिलेलं आहे माझ्याकडं, ते मला दिवा खरेदी खत रद्द करण्यासाठी उपयोगात येईल. कसं काय त्यांनी सरळ सरळ त्यांनी रिपोर्ट दिला आहे. हे बघा, हे आहे, मी तुम्हाला सगळे दाखवतो. एक तीन पाणी पत्र मला दिलं आहे उत्तर त्यांनी माहिती अधिकारमध्ये.
बरोबर,
हा, याच्यात सरळ तुम्हाला पण मी पाठवलं होती प्रत. साहेबांनी सरळ लिहिले आहेत, गुन्हे शाखेचे ते मेन आहेत. हे वाच तुम्ही, मी वाचतो बघा.
वाचा तुम्ही, वाचा वाचा.
जगदीश शेलकर पोलीस निरीक्षक गुन्हे, पनवेल तालुका पोलीस ठाणे, सविनय सादर. सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद फडतरे यांनी सादर केलेल्या चौकशी अहवालाशी आम्ही सह सहमत असून अर्जदार यांनी केलेली तक्रार ही सर्वे नंबर एकशे तेवीस दोन मौजे वावंजे गावमध्ये केलेल्या चुकीच्या आकारफोड विभागणीबाबत असून, म्हणजे त्यांनी साहेबांनी स्पष्ट हे केलेलं आहे चुकीचा आकारफोड, चुकीचा आकारफोड म्हणजे सरकारी कागदपत्रामध्ये बदल, हे कोणी भूमी अभिलेख उपाध्यक्ष नाही नाही विषय संदर्भातच हे त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे इथं, याच्यावर गुन्हा नोंद होईल.
तो विषय तुमचा विषय संदर्भात
पण त्यांनी आता महसूल खाता आणि गृहमंत्री यांना मी जे पत्र दिलं होतं त्याच्या अनुषंगाने पण आता पोलिसांनी चौकशी आले. माझ्या काकाला समोर बोललं होतं काल परवा दिवशी, नाही मी सांगतो, त्यांना बोलवलं होतं समोर, त्यांना सांगितलं हा हिस्सा कोणाचा, तर बोलतो माझा, पण मला सा काकांना सातबारा आहे, कोणतं मी विक्री केलेल्या जमिनीचा आहे, वाढीव सातबारा आहे.
वाचा वाचा.
काकांना सातबारा केले तो वाढीव सातबारा. आणि आता जे त्यांनी तीन फेरफार बनवले three eight eight nine, three eight nine zero, three eight nine two, हे बेकायदेशीर आहेत दोनच दिवसात. कारण काका माझ्यासोबत होते त्यावेळी दीड वर्ष काकांनी, कारण वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र दौकर दौंडकर साहेब यांनी काय सांगितलं, नामदेव जमीन काकांची हडप झालेली आहे, काकांनी अर्ज करायला पाहिजेत.
बरोबर.
त्यांनी मला म्हणजे चांगलं साहेबांनी देव देव आहेत ते पण, मी त्यांना देव मानतो.
विषय तो आहे ना, काकांची जमीन हडप झालेली असं जर असेल तर तुम्ही सातत्याने यासाठी काय
हा, काकांची हडप झाली, पण काकांचा पण कोणाचा सहभाग आहे त्याच्यात.
त्या काकांच्या जमिनीची अं, त्यांना जो मोबदला मिळाला पाहिजे तर त्याच्यासाठी त्यांनी भांडण.
आता त्यांनी एक पैसा पण घेतलेला नाही असे अर्ज आहेत. सुनील गोंधळीचा तीन पाने अर्ज आहे तालुका पोलीस स्टेशनला पंचवीस नऊ दोन हजार बावीस रोजीचा, का आम्ही एकही पैसा घेतलेला नाही आमच्या वडिलांनी, पण आमचा हिस्सा नावावर काय झाला? आमची दोन एक कोटी सत्तर लाख रुपयाची फसवणूक झालेली आहे. त्यावेळी रेट कमी होते, आता रेट वाढलेले आहेत.
आता आता कॉरिडॉरचे पैसे तुम्हाला मिळाले पाहिजे म्हणून तुम्ही भांडता.
नाही, बिलकुल नाही. ज्यावेळी मी माझी जमीन विकली होती एकोणीस अकरा दोन हजार एकोणीस रोजी, सिद्धार्थ नरेंद्र भल्लाने यांनी मोठी लाच देऊन तहसीलदारांना उपाधीक्षक भालेरावला चौदा लाख रुपये दिलेत त्यांनी, मी सांगतो, कारण नंतर ते लोक फुटले. कारण मी मी होतो आजारी, माझी हिंदुजामध्ये ट्रीटमेंट चालू होती. मी जर मेलो असतो तर काय झालं असतं विचार करा तुम्ही. ते लोक सांगत काय होते,
आता पुढे काय करणार तुम्ही?
पुढे दिवाणी दावात आहेत यांच्यावर दिवाणी कोर्टातून पोलीस फौजदारी व्हावी म्हणून माझे प्रयत्न आहेत हे सगळे.
म्हणजे ही आजची जी पत्रकार परिषद आहे, तुमचं म्हणणं आहे की या सगळ्या बाबतीत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
हा, आणि शेलकर साहेबांनी तसं दिले आहेत, शेलकर साहेब आणि ब्रह्मास्त्र दिलं आहे, त्यांनी मला रिपोर्ट दिलाय ना, तहसीलदार तलाठी खोटा रिपोर्टच्या अनुषंगाने पूर्ण काकांचा हिस्सा नावावर झालेला आहे.
हो. पण ते दिवाणी न्यायालयाकडे तसे आदेश निघतील तेव्हा गुन्हा दाखल होईल ना तो.
होईल ना आदेश, मी पाठपुरावा करणारच आहे.
बरं, आज आहे ना पहिल्यांदाच बघतो मी वावंजे गावचे सरपंच डी बी म्हात्रे साहेब इथे इथे आलेले आहेत. माझं साहेब, तुमचं काय म्हणणं आहे? जरा परत ओळख करून द्या.
साहेब सांगते ना, ते मला मदतच करतात.
मी डी बी म्हात्रे, वावंजे गावचा माजी सरपंच. मला तर वाटतं साधारणतः एकोणतीस सात दोन हजार दोन रोजी नामदेव शंकर गोंधळी हे आजारी असताना बेडरेटवर होते. त्यावेळेला त्यांचा सातबारा हा एका एजंटकडे गेला आणि त्या एजंटनी तो व्यवहार सिद्धार्थ भल्ला नावाच्या एक व्यावसायिकाशी केला. तो व्यवहार झाल्यानंतर असं झालं तर यांच्या हिश्श्याची जमीन जी होती ती दुसऱ्या बाजूला होती, पण एक ब शेतकरी म्हणून होते आणि अ शेतकरी म्हणून यांचे काका आहेत. जमिनीची कुठल्याही प्रकारची फोड झालेली नव्हती. मग आकार फोड ज्यावेळेला जमिनीची होत नाही त्यावेळेला जमीन घेणारा व्यावसायिक तो कोणी असू दे, पण आकार फोड करून घेणं हे जरुरी असतं. पहिला मुद्दा हा की आकार फोड करून जमीन घेतलेली नाही. त्यामुळे मी सांगू शकतो का भल्लाचा हिस्सा कुठला असू शकेल याच्यातून, जो मूळ शेतकरी आहे नामदेव शंकर गोंधळी जे सांगतात तोच त्याचा हिस्सा असू शकेल.
दक्षिणेकडचा
वाटणीपत्र कसं होतं?
आहे ना वाटणीपत्र, वाटणीपत्र होतं ना, वाटणीपत्र लिहिलं आहे ना त्याच्यावर.
हो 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 वाट हे बघा, तुम्हाला मुळात हा मुळात मी सांगतो तुम्हाला, ज्या वेळेला या जागेचा जर हिस्सा झालेला असेल, पोट हिस्सा जर झालेला असेल तर ती जागा जी आहे ते शेतकरी दोन असतील किंवा चार असतील, पण ते चार शेतकरी मिळून ज्या वेळेला ठरवतील की बाबा नामदेव तुझा हिस्सा वरच्या बाजूला, आमच्या खालच्या बाजूला असं जर होईल तर त्या जमिनीचा क्षेत्र कुठल्या बाजूला ते समजेल. मग ते कुठल्या प्रकारे न समजतात हा भल्ला हा असा व्यावसायिक आहे की जो शेतकऱ्यांची फसवणूक नेहमीच करत असतो. माझ्याकडे तशी उदाहरणं पण आहेत, त्यांनी माझ्या समोर यावं. मी आज पत्रकारांना सांगू इच्छितो का आम्ही जी पत्रकार परिषद आज घेतली नामदेव शंकर गोंधळी यांनी, तशी पत्रकार परिषद भल्लानी घ्यावा, त्यांनी सांगावा त्याची जर हा हा आमच्या चुकी असेल तर आम्ही आम्हाला मग ते मान्य करावं लागेल.
आम्ही येऊ, आम्ही येऊ.
पण तसा जर आज बघायला गेलो तर तर यांचा मॅटर जो आहे तो कोर्टामध्ये चालू आहे आणि कोर्टामध्ये चालू असल्यामुळे यांना न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण एक दुसरी गोष्ट असे, म्हणजे जो मुद्दा ते सांगतात वारंवार, यामध्ये जमिनीची जी फसवणूक झालेली आहे त्याच्यामध्ये बघा त्यांनी अ आणि ब दिली, त्यांनी ब जागा विकली होती असं त्यांचं म्हणणे आहे, आणि अ जागा त्यांच्या का- काकाची आहे.
हां
पण आता आता नेमकं परिस्थिती काय आहे नेमकं? मग आता काका काकांची जमीन अं, कोणाच्या नावावर आहे सध्या? काकांच्या नावावर आहे ना, ते मग भाड्यावर केलं आहे तिथे ते म्हणतील त्यांना बोलू द्या.
हा मी ते सांग साहेब
ती काकांची जागा सध्या काकांच्याच नावावर आहे.
बरोबर
पण तुम्हाला सांगतो, आता वावंजे गावातून वसई विरार महामार्ग जातो, ही जी जमीन आहे त्या महामार्गामध्ये आहे, त्याच्यामुळं आता मुळात काकांनी इकडे यायचं नाही का तो काकांचा प्रश्न आहे.
बरोबर बरोबर.
पण नामदेव शंकर गोंधळी यांची इच्छा आहे की त्यांनी जी जमीन विकली ती ते क्षेत्र त्यांनी त्यांना दाखवलेलं आहे बिल्डरला. मग आता याच्यामध्ये फसवणूक काय होते तर मुळामध्ये जो हिस्सा यांचा आहे हा हिस्सा नाही घेतला त्यांनी, काकांचा हिस्सा त्यांनी घेतलेला आहे असं यांचं म्हणणं आहे.
दोन्ही घेतलेले, दोन्ही घेतलेले.
ते कळलं मला, काकांचा हिस्सा घेतलेला आहे ना.
काकांना वाढीव सातबारा केले, मी विक्री केली जमिनीचा.
आता पूर्वी त्यांची जमीन आहे ना जी जात होती, म्हणजे जी दाखवली होती त्यांचं म्हणणं आहे ती कॉरिडॉरमध्ये नव्हती, आता ती येते म्हणून ते सगळा करतात प्रपंच.
साहेब
आणि त्या त्यांनी त्यांना बोललं
हे याबद्दल मी नाही सांगू शकत,
बोल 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 बोल
हा
याबद्दल नामदेव शंकर गोंधळीच सांगतील तुम्हाला.
मी सांगतो बघा.
सांगा
अहो साहेब बघा, मी स्पष्टी स्पष्टच करतो.
मग आता तुम्ही पैसे पण घेतले, किती पैसे घेतले त्या जमिनीचे?
आम्ही पैसे घेतले, मी कुठे ना बोलतो. मी चार लाख तीस हजार गुंठ्याने विकले, तर त्याने आता दिवाणी कोर्टात त्याचे कागदपत्र आलेत, मी दोन लाख पंधरा हजारानेच विकले आणि आणि अडतीस गुंठ्याचे पैसे घेतलेत असं दाखवून असं दाखवून खोटा तक्रार, तलाठी खोटा रिपोर्ट, मंडळ अधिकारी खोटा रिपोर्ट.
बरोबर.
मंडळ अधिकारी सरळ सांगितलं मला का माझ्याकडनं चूक झाली. तलाठी सांगतो तुला जमीन पाहिजे काय पाहिजे, तुम्हाला माहीत आहे काँग्रेस भवनमध्ये मिटिंग होती त्यावेळी काय झालं, चाळीस लाख रुपये जास्त मागतो ना तो, मी त्र्याऐंशी लाख घेतले, तो एक कोटी वीस लाख मागत होता, तुम्हाला तर माहीत आहे. मग असं होऊन मग हे अडतं कुठं, हे माझ्याच भाऊबंद त्यालाच फॉर आहेत. मा थांबा साहेब थांबा, काकाच्या मुलांनी, मी ज्यांच्यासाठी बांधतो त्या काकाच्या मुलानेच खोटा अफिडेविट केले.
बरं,
आता हे दिस सांगायला पाहिजे, हे माझ्याकडे पुरावे आहेत. काकाचं वय लिहिले ते थांबा साहेब,
आता या जमिनीचा मोबदला कुणी घेतलेला आहे का आता कॉरिडॉरमधला?
थांबा. हा
कॉरिडॉरमध्ये आता हे जमीन भूसंपादन झालेली आहे.
हा
आता भल्ला असतील त्यांची त्यांच्या म्हणजे कागदपत्र.
तर आता त्यांची जमीन दिसते सध्या त्या मग त्यांची जमीन काय काय त्यांनी मोबदला घेतला का आता?
नाही, अरे ते तो हा काही करेल तहसीलदार. थांबा, तुम्ही तुम्हाला सांगतो मी. कुणी
जी तुमच्या जमिनीचा उतारा आता ज्याच्या नाव आहे त्यांनी कोणी मोबदला घेतलेला आहे का?
हा नाही नाही अर्ज केले तसेच दिवाणी दिवाणी कोर्टातूनच त्यांच्यावर हे आहे.
तुम्ही अर्ज केला त्याला काय स्टे भेटला का त्याला?
जरा खरेदी का खरेदी का दाखवा जरा.
खरेदी खत आहे ना, हे बघा ना, खरेदी खतात तुम्ही बघू शकता, खरेदी खतात बघू शकता तुम्ही.
एक एक मिनिट आहे.
पाच मुद्दे डावलले आहेत तहसीलदारांनी. आणि समोरचा माणूस मला जमीन दोन वेळा तयार तयार झाला, पण हा नाटक करतो. त्याबद्दल मी करे कसं करशील तू?
म्हात्रे साहेब म्हणतात तुम्ही जमिनीचे अभ्यासक आहात, तुम्हाला याच्यामध्ये काहीतरी म्हणजे सरकारी लोकांची चूक झालेली आहे किंवा त्यांनी केली असं जाणवत आहे?
मुळात नामदेव शंकर गोंधळी यांनी त्यांचा एकच हिस्सा विकलेला होता. असं असताना एकोणीस दोन अडतीस गुंठ्याचं खरेदी खत झालं कसं, पहिला माझा प्रश्न आहे. आणि हे सातबारा होऊन सुद्धा नंतर नामदेव शंकर गोंधळी यांनी ज्यावेळेला कारवाई केली त्यावेळेला त्यांचा सातबारा त्यांनी पूर्ववत केलेला आहे.
पूर्वज झालं.
आता पूर्ववत केले साहेब, पण
त्याच्यामुळे शंभर टक्के यांचा गुन्हा आहे.
आणि दोन वर्षांनी पूर्ववत केलेलं आहे साहेब. मी जर मेलो असतो मग मग हे ऐकले असते का नालायक साले? यानं शासन व्हायला पाहिजे आणि मी शासन होण्यासाठी धड धडपडणार शेवटपर्यंत. बघा तलाठी खोटा रिपोर्ट काय सांगतो आमचा, नाही ना मी सांगतो बघा, पोट हिस्सा फेरफार कुठला बनला छत्तीस सदुसष्ट, पण माझ्या काकाने कोणाला हरकत घेतले छत्तीस सदतीसला फेरफारला, असं त्यांनी बनलाय रिपोर्ट.
वाचून दाखवा, वाचून दाखवा.
आणि हे छत्तीस सदतीस फेरफार कोणाचा आहे? पांडुरंग धर्मा पाटील यांचा आहे. म्हणजे हा तलाठी खोटा रिपोर्ट आहे आणि ते मान्य केलं त्यांनी. तलाट्यांनी तलाठी परत आता आले तिकडे, बदली केली होती, पण ते घाबरत पण नाही कोणाला.
कोर्टात काय मागणी आहे तुमची
कोर्टात माझी पूर्ववत माझा सातबारा करावा आणि यांच्यावर गुन्हा नोंद करावा, मेन म्हणजे गुन्हा नोंद यांच्यावर.
आणि बाकीचे अधिकारी
आणि याच्यासाठी मी धडपडणार आहे पूर्ण. आता सिद्धेश म्हात्रे, चंद्रराजजी म्हात्रे आहेत, मी यांना आता काढून टाकलेलं आहे.
वकील
वकील आमचे अरविंद, त्यांनी चुकीचा आकारपोट दिलाच नाही.
आता वकील कोण आहे तुम्ही?
मेन माझा चंद्रराज म्हात्रे, आता माझे हे होते अरविंद चांगले, सहा वकील बदलले, भल्ला त्यांना मॅनेज करतो. मी सांगितलं अरे मी पकडतो त्यांना, वकील तो मॅनेज करतो, मी पकडतो त्यांना, कारण माझा दहावीपासून अभ्यास आहे. या काकांची तीन शेतं मी नावावर केली एकवीस लोकांना आणून. बघ हे त्यांचे वारस होते, या बिचाऱ्यांनी सगळ्यांनी सह्या दिल्या. आणि मी काकांची जमीन विकीन का? अगोदर त्यांच्यात अतिक्रमण होतं ते मला शिव्या घालत होते का हा मरेल आता माझी जमीन विकून चालले. थांबा साहेब. आणि आता त्याचा पूर्ण हिस्सा नावावर झाले त्याचे, तरी तो त्याचा दोस्त झाले. एक कुठेतरी
ते काका तुमच्या सोबत आहे ना आता,
आहेत ना दीड वर्ष त्यांनीच सह्या केलेत ना.
आता देखील
अहो आता नसू दे ना, त्यांनी काहीतरी, आता काय मी सांगू, काहीतरी झालं असेल, त्याला काहीतरी दिलं असेल चहा पाणी त्यांनी, पण मी बघतोच ना मी तो भल्लाला. चुकीचं काम केलं. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, खोट्या तक्रार केसेस कुणी केले? तलाठी संजय भानुदास बिक्कड आणि मंडळ अधिकारी तळोजा पाचनंद संतोष कचरे यांनी खोट्या तक्रार केसच्या आधारे हे पूर्ण जमीन नावावर केले आहे. पण मी बरा झाल्यामुळे ते घाबरले, आता काय करायचा? मग त्याने अजून एक सातबारा वाढवलेला आहे. पण आता हे साहेबांनी मला जो रिपोर्ट दिलेला आहे शेलकर साहेबांनी, आणि मी चार महिने उपोषण केलं. नितीन ठाकरे साहेबांनी मला नुसतं बोलले फोटो काढायला जात, तुम्ही कसे तीन सातबारे गेले. मी पण नामदेव ते माझ्यासाठी बिचारे मला बोलतो रोज तू ड्युटीला जा. त्यांनी माझी नोकरी वाचवलेली आहे, देव आहेत ते माझ्यासाठी नितीन ठाकरे साहेब. आणि शेलकर साहेबांनी मला चांगला रिपोर्ट दिला आहे, त्यांच्याशी मी दोन तीन वेळा भेट घेतलेली आहे गुन्हे शाखेचे. आणि त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल असं नाही लिहिला, पण चुकीचा आकार बोर्ड म्हणजे त्यांनी बदल केलेला आहे.
क प्रत नकाशा कुठे आहे तुमच्याकडे आता नवीन?
हे बघा, हा कप्रत नकाशा म्हणजे हाच आहे, जे बॅनरवर लावलेच आहे ना तोच कप्रत नकाशा आहे आणि तो रजिस्टर वाटणीपत्रानुसार आहे. याच्यात वाटणीपत्रानुसार हिस्से पडतात. पण आता जे दिलाय मला, आता पूर्ण मुख्याधिकारी सर रायगड अलिबाग यांनी पण माहिती अधिकारमध्ये मला दिलं आहे माहिती. हा संदेशजी शिर्के साहेब यांनी पण दिले आहे. कसं तुम्हाला जर मान्य नसेल तर तीस दिवसात अपील करू शकता. आणि मी आता अपील करणार आहे साहेबांनी.
जाता जाता संपवा आता ही पत्रकार परिषद.
गोंधळी हो राजे साहेब, तर तुम्ही पूर्ण आता माहिती नीट व्यवस्थित द्या.
सांगा ना.
आता तुमचं एकूण क्षेत्र किती होतं?
एकूण क्षेत्र माझा अडतीस गुंठ्यापैकी माझा एकोणीस पॉईंट पस्तीस होता.
एकोणीस पॉईंट पस्तीस तुमचं होतं.
हा, दक्षिणेकडला
एकोणीस पॉईंट ते पश्चिम उत्तर दक्षिण ते नंतर जाऊ द्या. आता
नाही नाही त्याच्यात खरेदी खतात हे आहे ना साहेब.
तुमचं एकोणीस पॉईंट पस्तीस तुमचं होतं आणि उर्वरित एकोणीस पॉईंट पस्तीस
हा, पत्रकार हेच मला विचारतात, तेच मला त्यांना सांगायचं आहे का ते सदर जमीन फेरफार पंचवीस सव्वीस व रजिस्टर वाटणीपत्र दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार, म्हणजे त्यात खरेदी नकाशा आला ना पान नंबर अकरा पंधरा वरचा.
नाही, तुम्ही मला फक्त आम्हाला फक्त आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या.
बोला बोला साहेब.
का तुमचं एकोणीस पॉईंट पस्तीस तुमचं क्षेत्र होतं, सामूहिक क्षेत्र होतं,
हा, सामायिक ना अलग झालेलं, हा दोन हजार आठ साली अलग झालेलं आहे, फक्त मोजणी झाली नव्हती साहेब, फक्त हो सागर साहेब.
अलग झालं होतं, अलग झालं होतं. थांबा ना साहेब, गोंधळे साहेब, गोंधळे साहेब, आम्हाला एकदम उत्तर द्या.
हा
तुमचं एकोणीस पॉईंट पस्तीस वेगळं होतं, बरोबर आहे?
समोर हम्म बरोबर.
तुम्ही खरेदी खत कोणाचं केलं?
हा, खरेदी खत माझ्या जमिनीचं केलं, सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन पैकी एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे जमिनीचा विषय आहे.
किती सर्वे नंबर? एकशे तेवीसचा दोन.
हे खरेदी खत पान किती वर आहे? दहा एकोणचाळीस वर आहे.
मला जरा सुटसुटीत समजेल अशी माहिती सांगा का तुम्ही बोलता तुमचं एकोणीस पॉईंट पस्तीस क्षेत्र तुमचं होतं, एकशे तेवीसच्या दोन मध्ये तुमचं क्षेत्र होतं, बरोबर आहे?
बोला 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 सांगा. बरोबर आहे, बरोबर आहे, दिलं,
त्याचं तुम्ही खरेदी खत करून दिलं एकोणीस पॉईंट पस्तीसचं, त्याची तुम्हाला रक्कम आली, मोबदला रक्कम तुम्ही रजिस्टर ॲग्रीमेंट करून दिलं भल्ला यांना का कोण असेल त्या पार्टीला.
बरोबर आहे, आली, बरोबर. हम्म हम्म हम्म
राहिला आता विषय तुमच्या उर्वरित एकोणीस पॉईंट पस्तीसचा काकांच्या जमिनीचा, त्यांनी खरेदी खत केलेलं आहे, पार्टीसोबत खरेदी खत केलेलं नाही.
गुंठ्याचा काकांच्या हम्म नाही केलं, नाही केलं.
मग ती जागा खरेदी खत नसताना शेतकऱ्याच्या भल्लाच्या नावाने कशी झाली?
हा, खोट्या तक्रार केसेस.
नाही नाही
कशी झाली?
हा, मग तेच तर सांगतो ना, खोट्या तक्रार केसेस खरेदी खतात मी अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले आहेत.
जावा कसं आहे?
हा मुद्दा खरेदी खतात पान नंबर सोळा एकोणचाळीस वर आहे. मला मिळालेली रक्कम ही सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोनशे आहे, त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही असं लिहिले आणि माझी सही घेतली. पण मी काय बघितलं, अरे खरेदी खतात अजून पाच मुद्दे आहेत ना, हा जरी मुद्दा असला एका एकाच याच्यावर त्यांनी केलेला आहे पूर्ण त्याच्या. आणि का हा बघा बघा आता सोळा नंबर काय,
तर हे तुम- हे तुमचं खरेदी करते अडतीस पॉईंट सत्तरचं बघा, पवारा क्रमांक तीन दोन हजार वीस.
बरोबर आहे. हा हा
हा, याच्यात पूर्ण क्षेत्र टाकलेलं आहे. याच्यात पूर्ण लिहिलेलं आहे असं की माझा मोबदला पूर्ण आलेला आहे, मी माझी कुठली तक्रार नाही, असं इथे अं, क्रमांक तीन मध्ये लिहिलेलं आहे, पान नंबर तीन वर बघा याच्यामध्ये.
हा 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 पण त्याला बघा पूरक मुद्दे आहेत ना.
पण तुम्ही जेव्हा कुठलेही खरेदी करत होतं, पूर्वी चालायचं की स्टॅम्प पेपरवर आपण केले आणि नंतर पार्टी जाऊन तिथून हे करतात. आता असं आहे का तिथे जाऊन तुम्ही थंब देता, तुमचा फोटो होतो, पूर्ण रक्कम येते तेव्हाच रजिस्टर होतं ना. मग तसं तुमची जर रक्कम अर्धवट होती तर तुम्ही का तिथे रजिस्टर एग्रीमेंट केलं?
हा साहेब तेच तुम्हाला सांगतो का त्या खरेदी खतात अजून पाच नमूद मुद्दे आहेत ना, पाच नमूद बघा दहा पैसे मी माझ्या एकोणीस गुंठ्याचे घेतले आणि तसे तुम्हाला दाखवतो नाही, वचनचेटी करार आहे ना माझ्याकडे.
कितीची घेतले होते तुम्ही त्यांच्याकडनं? हो, पण राहिले वादाचे वादाचा मुद्दा राहिला तुमच्या काकाचा ना, मग काका का समोर येत नाहीये?
हा काका दीड वर्ष माझ्या सोबत होते, आता त्याला काहीतरी मिळालं असेल.
आता काय येत नाही? दुसरीकडे तुम्ही असं दाखवताय का पोलीस प्रशासन देवे, पोलीस प्रशासन देवे, तर मग का दाखल करणार का?
नाही नाही मी तेच सांगतो, काका काकांचा काकांचा साथ आहे ना त्याला.
गुन्हा दाखल तर पोलीस करणार त्याच्यामध्ये.
ज्याच्यासाठी मी भांडत होतो त्याच्या पोरांनी त्याच्या त्याने ते सरकारी अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी खोटा अफिडेव्हिट केलेला आहे एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी.
आता डीके साहेब त्यांचं तुम्ही भांडत असाल तर डीके साहेब तुमच्या सोबत पाहिजेत का नाही?
अरे मी तेच सांगतो ना, त्यांचा पण सहभाग आहे ना.
ते आहेत कुठे? समोर यायला पाहिजे त्यांनी पण.
अरे ते कसे येतील, मी सांगतो ना, ते काय सांगतो, पण त्यांना सातबारा वाढीव सातबारा केले ना, तिसरा सातबारा पूर्वीसारखाच केले त्यांना, पण तो वाढीव सातबारा आहे.
अरे
जमीन आहे अडतीस पॉईंट सत्तर गुंठे, पण तिला अजून एकोणीस पॉईंट पस्तीस ने अजून वाढवलेलं आहे. कुणी हे हे अधिकारी फसवतात गरीब शेतकऱ्यांना. आता माझ्याकडे दोन पैसे आहेत म्हणून मी भांडतो.
मी काय म्हणतोय,
हो साहेब, त्यांना वाढीव सातबारा केले काकांना पूर्वीसारखाच.
गुन्हा दाखल तुम्ही गुन्हा दाखल करायची मागणी करताय की नाही?
मी सांगतो एक मिनिट एक एक मिनिट
हा
तुम्ही गुन्हा दाखल करायची मागणी करताय एक ठिकाणी बोलताय तुम्ही,
एक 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 मिनिट
हम्म
दुसऱ्या ठिकाणी तुम्ही असं बोलता पोलीस देवे, मग सहकार्य करतात देव कशा तुम्ही गुन्हा दाखल करताय त्या अधिकाऱ्यांवर.
अरे मग केले. अहो साहेब त्यांनी हे दिलं ना चुकीचा, जगदीश शेलकर साहेबांनी काय दिलंय त्या चुकीचा आकार बोर्ड
पोलिसांनी तुमचे याच्यामध्ये
एक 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 मिनिट एक एक
त्यांनी मुद्दा दिलाय ना माझ्या हातात.
असं म्हणणं आहे का शासकीय दस्तामध्ये हेरफेर केलेली आहे असं तुमचं म्हणणं आहे ना?
मिनिट थांबा, मी सांगतो ऐका. त्यांचे जे प्रश्न आहेत ना त्यांना तुम्ही मुलात उत्तर देताना बघा, तुम्ही तुम्ही एक मिनिट ऐका पाहिजे, पहिल्यांदा ऐकून घ्या एकदा, पहिल्यांदा बोला.
नाही नाही, झालं काय माहिती का आता? एक एक मिनिट, एक एक मिनिट, दोन गोष्टी आहेत आता. दोन स्वतंत्र व्यक्ती आहेत, अ आणि ब.
हा
आता अ व्यक्तीच्या म्हणण्यानुसार ब व्यक्तीवर आता अन्याय झालेला आहे आणि त्यासाठी ब व्यक्ती अजिबात नाही, अच व्यक्ती भांडतो, असं झालेला ना विषय.
सहज योग्य म्हणतो.
अहो साहेब विषय काय आहे माहित आहे का, अगोदर दीड वर्ष माझ्या सोबत होते, सगळे अर्ज त्यांच्या कारवाई झाले.
ज्याच्यावर झालेला आहे, ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्यांनी भांडलं पाहिजे, तुम्ही नाही भांडलं पाहिजे.
हे बघा म्हणजे त्यांचा सहभाग आहे ना,
मग असेल ते त्यांचा सहभाग असेल ते बोललं पाहिजे.
मग राहू दे ना, त्यांच्यावर पण गुन्हा नोंद व्हायला पाहिजे माझी मागणी आता.
मग
त्यांच्यावर पण गुन्हा, कुठल्या काकाने कुठल्या पुतण्यावर असं हे करायला नाही पाहिजे.
त्या काकावरच अन्याय झाले ना.
म्हणून त्यांच्या काकावर अन्याय नाही झाला, पण तो त्याच्या त्याचा दोस्त झाला ना, भल्लाचा भल्लाचा दोस्त झालाय तो.
जर
आता कोणी का ऐका,
इथे काय झालं माहिती का, आपलं दुखणं आहे पायाला आणि तुम्ही सांगताय तिथे पट्टी लावून डोक्याला कशाला म्हणताय?
नाही ना पट्टी ना काय यांना हे कोणी करायला नाही पाहिजे, याच्यासाठी मी चाललोय माझी धडपड. यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे सगळ्यांना. संगनमताने केले, संगनमत षडयंत्राने केले.
आता लास्टचा मुद्दा सांगा, तुमची मागणी लास्टला कोर्टातून आहे का प्रशासनाकडून आहे?
बोला.
आता कोर्टा थ्रू आहे तर तुम्ही काय काय मागणी केली आणि प्रशासन
कोर्टातून यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा म्हणून आता मी हा अपील करणार आहे सगळ्यांच्या अर्जाचा.
ते सांगा फक्त.
बाबा आता सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल हे जगदीश शेलकर साहेबांनी लिहिलेलं नाही त्याच्यात, पण चुकीचा आकार बोर्ड हे लिहिलेलं आहे त्यांनी. चुकीचा आकार बोर्ड मध्ये
लास्ट मोमेंटला
ऐका
हा
तुमची मागणी कुणाकडून आहे आणि त्यांच्यावरती कशा प्रकारचा मा- आम्हाला न्याय मिळावा ते मुद्दे सांगा.
आता ना, जे तुमचं म्हणणं आहे ना, आता एक दोन तीन मिनिटामध्ये, पाच मिनिटामध्ये तुम्ही सर्व सांगा.
हा हा.
हा पाच मिनिटं सांगतो मी.
रोल करायचं.
हे सगळे सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल भूमी अभिलेख उपाधीक्षक भालेराव साहेब अगोदरचे, आता प्रदीप जग जगताप साहेब आहेत, हा, आणि तहसीलदार विजय तलेकर साहेब यांनी खरेदी खतातले पाच आणि इतर तीन असे ऑप्शन डावललेले आहेत. आणि जमीन एकोणीस पॉईंट पस्तीस विक्री केली असताना अडतीस गुंठे त्याच्या नावावर केलेले आहे. न्याय निर्णय नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा. तहसीलदारांनी या निर्णयामुळे माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूस हे तहसीलदार, उपाधीक्षक, तलाठी हे जिम्मेदार आहेत. त्या काळात त्यांनी मला भांबावून सोडला होता, त्याच्यामुळे मी आईचा उपचार करू शकलो नाही. ही माझी खंत आहे. माझ्याकडे पैसे असून सुद्धा तिला मी मेडिक्लेम असताना चार लाखाचा, आता पाच लाख झाला आहे, मी तिला हॉस्पिटलला ॲडमिट करू शकलो नाही. माझा एवढा राग आहे त्यांच्यावर. त्या समोर यावे ना त्यांनी, ते विजय तलेकरनी. आणि तहसीलदाराला आता एक दहा दिवसापूर्वी सांगितलंय का, निवडणूक झाल्या झाल्या एक पत्रकार परिषद लावा, त्यांना समोर आणा, तुला न्याय देतो असं सांगितलेलं आहे विजय पाटीलांनी. मला न्याय काही दिला नाही. प्रांत साहेबांनी पण सांगितलं तुला न्याय देतो, दिला नाही. माझा आता माझ्या आईचा मृत्यूला हे कारणीभूत आहेत.
एकूण आता आपली मागणी काय आहे?
माझी मागणी आता यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा.
कोणाकोणावर?
तहसीलदार विजय तलेकर, उपाध्यक्ष भालेराव, त्यांचे सहकारी नरेंद्र दामोदर नाईक, सौभाग्यवती ज्योती मरकटे, रूपनवर हे कर्मचारी, वसंत उगले मोदनी कर्मचारी, त्यांनी चुकीचा लगत धारक दाखवलेले आहेत. हे सगळे लाच घेऊन भल्लाकडनं, सिद्धार्थ नरेंद्र भल्ला अगोदर काय सांगत होता, हे सब तुम किया है, या काकाच्या समोर सांगत होता, पण ते काका काहीच बोलले नाही. अरे तुझ्यासाठी मी भांडतो आणि तू बोलायला पाहिजे त्याला, काहीच बोलला नाही. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेले आहेत, पण साहेबांनी तसं जगदीश साहेबांनी चुकीचा आकारबोर्ड केलाय असं लिहिलं ना स्पष्ट. आणि हे मला दिवाणी दाव्याच्या कामी उपयोगात येईल आणि मी त्यांना सांगणार आहे की यांच्यावर गुन्हा नोंद करा. ते काय सांगतात, आता आम्ही कोर्टात दिवाणी त्या कोर्टाने आम्हाला सांगायला पाहिजे यांच्यावर गुन्हा नोंद करा, आणि मी त्यासाठी पाठपुरावा करणार आहे.
बस, चला, ठीक, बस बस.